आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. वारणा पाणी पुरवठा योजनेच्या निविदेची मुदत संपल्यानं ती रद्द करणे आणि नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीचा दुसरा मजला बांधण्याच्या सुधारित अंदाजपत्रकास मंजुरी देण्याच्या विषयावरून आज इचलकरंजी नगरपालिकेच्या सभागृहामध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये चांगलीच जुंपली. आरोप प्रत्यारोपामुळे काही काळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. तब्बल पावणे चार तास रंगलेल्या या सभेमध्ये बहुतांश विषय पुढील मीटिंगच्या वेळी करण्याचा सत्ताधाऱ्यांच्या प्रयत्नामुळे विरोधकांनी विषय पुढील मीटिंगमध्ये करायचे तर विषय पत्रिकेवर आणायचेच कशासाठी असा सवाल उपस्थित केला. सभेच्या अध्यक्षस्थानी नगराध्यक्षा डॉक्टर अलका स्वामी होत्या. नगरपालिकेने ऐनवेळच्या विषयासह विविध शेहेचाळीस विषय चर्चा करून निर्णय घेण्यासाठी सर्वसाधारण सभा आयोजित केली होती. सभेच्या सुरुवातीलाच नगरसेवक शशांक बावचकर यांनी सत्ताधारी नगरसेविका पट्टेकरी यांना न्याय मिळत नसल्याने आत्मदहन आंदोलन करत असतील तर न्याय कोणाला मिळणार असा सवाल उपस्थित केला. शाहू गाडीचे पक्षप्रतोद विठ्ठल चोपडे यांनी नगरसेविकेला न्याय मिळण्यासाठी आंदोलन करावं लागतं हे दुर्दैव असल्याचं सांगितलं. चर्चेअंती या विषयावर पडदा पडला. ऐनवेळच्या विषयावर चर्चा करताना नगरसेविका अनिता कांबळे यांनी मागासवर्गीय समाजाच्या जागेवर मलशुद्धीकरण प्रकल्प बांधून समाजावर अन्याय केला जात असल्याचा आरोप करत सभात्याग केला. चोपडे यांनी अनेक ठराव केले जातात, मात्र नियमांचं उल्लंघन होत असून याबाबत मुख्याधिकाऱ्यांकडे माहिती मागूनही दिली जात नाही असा सवाल उपस्थित करून नगरसेवक रवींद्र माने, इक्बाल कलावंत आणि नगरसेविका संगीता आलासे यांनी सांगली रोडच्या डांबरीकरणाची निविदा काढूनही काम का केलं जात नाही असा ठोस सवाल उपस्थित केला. यासह अन्य नगरसेवकांनी आपापले प्रश्न मांडले.
मी आता नावं घेतलं, तुम्ही आमदारांची घेतला.
म्हणजे आठ त्रिक चोवीस पेक्षा बी जास्त, जवळजवळ दोन कोटी त्रेपन्न लाख रुपये का होत नाही अजून ते काम? आता अनुदानाचे पैसे तुम्ही अडीच कोटी वर करायला.
ते काम समावेश नव्हतं मूळ याच्यामध्ये. लिफ्ट हे आयटम जे वाढले ते.